आज आपण महाराष्ट्रातील घराघरात ओळखलं जाणारं नाव म्हणजे केदार शिंदे यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. केदार शिंदे हे शाहीर साबळे यांचे नातू आहेत. आजोबांचा वसा सांभाळत केदार शिंदे यांनी मराठी नाट्यभूमी, मालिका विश्व आणि सिनेमा क्षेत्र या तिन्ही माध्यमांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केली. प्रत्येक कलाकृतीमधून मध्यमवर्गीय सामान्य माणसाला रिलेट होतील असे विषय केदार शिंदे यांच्याकडून सहज हाताळले जातात. अगदी ag bai arechha या गाजलेल्या चित्रपटापासून सुखी माणसाचा सदरा या मालिकेपर्यंत मराठी माणसांचं manoranjan करणाऱ्या कार्यक्रमांची केदार शिंदेंनी निर्मिती केली. अशा या सदाबहार कलाकाराविषयी आज आपण जाणून घेत आहोत. केदार शिंदे दिग्दर्शक, लेखक, अभिनेते आणि लोककला सादरकर्ते आहेत. त्यांचा जन्म सोळा जानेवारी एकोणीसशे त्र्याहत्तरला मुंबईमध्ये झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण हे आर एम भट स्कूल या शाळेत झालं. त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण मुंबईमध्ये पूर्ण केलं. केदार शिंदे यांची विशेष ओळख म्हणजे ते प्रसिद्ध लोककलावंत शाहीर साबळे यांचे नातू आहेत. केदार यांनी मराठीसह हिंदी, गुजराती आणि इंग्रजी नाटकांचं दिग्दर्शन केलेलं आहे. नाटकाव्यतिरिक्त केदार मालिका आणि सिनेविश्वामध्ये खूप सक्रिय आहेत. भरत जाधव आणि केदार शिंदे या जोडीने आजतागायत अनेक दर्जेदार कलाकृतीमध्ये सोबत काम केलंय. त्यांची sahi re sahi, shrimant damodar pant अशी नाटके खूप गाजली. sahi re sahi या नाटकाने नेहमी हाऊसफुलचा बोर्ड पाहिला. या नाटकाने इतकं यश संपादन केलं की केदार शिंदेंनी पुन्हा एकदा sahi re sahi हे नाटक बसवलं. केदार यांनी त्यांची बालमैत्रीण बेला हिच्यासोबत पळून जाऊन विवाह केला होता. नऊ मे एकोणीसशे शहाण्णव या दिवशी हे दोघे विवाह बंधनात अडकले. केदार आणि बेला यांची भेट महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमादरम्यान झाली होती. महाराष्ट्राची लोकधारा कार्यक्रमाचे सर्वेसर्वा शाहीर साबळे असल्यामुळे केदार सतत या कार्यक्रमाच्या कामामध्ये व्यस्त असायचा. सोशॉलॉजीचा अभ्यास करणाऱ्या बेला यांचा प्रत्यक्ष या कार्यक्रमाशी संबंध नव्हता, परंतु त्यांची बहीण ही लोकधारा कार्यक्रमाशी जोडली गेलेली होती. बहिणीसोबत बेला तालमीकरता यायच्या. केदार यांनी पहिल्यांदा त्यांना पाहिलं. केदार यांनी लव्ह ॲट फर्स्ट साईटचा अनुभव घेतला. हळूहळू दोघांची ओळख झाली. मैत्री वाढत गेली. केदारने बेला यांना लग्नाची मागणी घातली. सुरुवातीला नकार देणाऱ्या बेला यांनी दोन वर्ष झाल्यानंतर प्रेमाची कबुली दिली. बेला यांच्या घरी लग्नाला विरोध असल्यामुळे दोघांनी पळून जाऊन लग्न केलं. मोजक्याच लोकांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. पुढे काही वर्षात त्यांना कन्यारत्न प्राप्त झालं, जिचं नाव सना असं आहे. सनाने लहान असताना ag bai arechhaमध्ये काम केलं होतं आणि आता maharashtra shahirमध्ये सुद्धा ती आपल्याला दिसली. या जोडप्याच्या लग्नाला पंचवीस वर्ष पूर्ण होऊन गेले आहेत. लग्नाच्या वेळी परिस्थिती नसल्यामुळे थाटामाटात लग्न न करता आल्याची खंत केदार यांच्या मनामध्ये होती. त्यामुळे लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवशी ही जोडी पुन्हा बोहल्यावर चढली. लग्नाबद्दलचा योगायोग असा होता की लग्नाला मोजके लोक हजर होते. कोरोना निर्बंधामुळे जास्त लोक एका ठिकाणी जमू शकत नव्हते. बायकोला लग्नाच्या वाढदिवसाचं आगळं वेगळं प्रेझेंट देण्यासाठीच केदारने ही शक्कल लढवली. केदार यांची मुलगी सनाने लग्नाची संपूर्ण तयारी केली होती.
नव्वदीच्या दशकामध्ये दूरदर्शन मालिकाची सुरुवात झाली होती. याच काळामध्ये सुप्रसिद्ध लोककलावंत शाहीर साबळे यांनी महाराष्ट्राची लोकधारा हा कार्यक्रम सुरू केला. लावणी, बाल्या डान्स, कोळी नृत्य, मंगळागौर, वाघ्या मुरळी, वासुदेव, भारूड अशा अनेक पारंपरिक लुप्त होऊ शकणाऱ्या लोककलांना या कार्यक्रमामुळे नवसंजीवनी मिळाली. याशिवाय मुंबईसह महाराष्ट्रातील अनेक तरुणांना आपल्यामधील कलागुण सादर करण्याची संधी या कार्यक्रमामुळे मिळाली होती. मराठी सिनेसृष्टीमध्ये सुपरस्टार म्हणून झळकणाऱ्या अनेक कलाकारांची सुरुवात याच कार्यक्रमापासून झाली. भरत जाधव, केदार शिंदे, आदेश बांदेकर, सिद्धार्थ जाधव यासारखे असंख्य चांगले आर्टिस्ट महाराष्ट्राची लोकधारामुळे महाराष्ट्राला मिळाले असं म्हटलं जातं. केदार शिंदे यांनी दोन हजार बारा साली महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमाची पुनरावृत्ती केली. केदार शिंदे यांनी ag bai arechha या चित्रपटाच्या माध्यमातून फिल्म इंडस्ट्रीमध्ये दिग्दर्शक म्हणून पदार्पण केलं. त्यांनी जत्रा, yanda kartvy aahe, गलगले निघाले, Bakula Namdeo Ghotale, इरादा पक्का, खो खो, shrimant damodar pant, bai pn bhari deva अशा अनेक चित्रपटांचं दिग्दर्शन केलेलं आहे. चित्रपटांव्यतिरिक्त त्यांनी sahi re sahi, shrimant damodar pant, तू तू मी मी, गेला उडत, आमच्यासारखे आम्हीच अशी नाटके आणि हसा चकटफू, घडलंय बिघडलंय, श्रीयुत गंगाधर टिपरे, मधू इथे आणि चंद्र तिथे, सुखी माणसाचा सदरा अशा मालिका दिग्दर्शित केलेल्या आहेत. तो बात पक्की या हिंदी सिनेमाचं, क्या हाल मिस्टर पांचाल, सुपर सिस्टर या हिंदी मालिकांचं आणि राजू राजाराम और मैं या हिंदी नाटकाचं दिग्दर्शन केदार शिंदे यांनी केलेलं आहे. याशिवाय गुजराती आणि इंग्रजी माध्यमांमध्ये देखील दिग्दर्शक म्हणून आपल्या कामाचा ठसा उमटवलेला आहे. दिग्दर्शनासोबत ते लेखन देखील करतात. जत्रा, माझा नवरा तुझी बायको, Bakula Namdeo Ghotale, yanda kartvy aahe अशा काही सिनेमांसाठी त्यांनी लेखन देखील केलेलं आहे. शाहीर कृष्णराव साबळे यांच्याशी रक्ताचं नातं असल्यामुळे केदार यांच्यामध्ये प्रेक्षकांचं manoranjan करण्याची ओढ दिसून येते. केदार यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात शाहिरांसोबत केली होती. अभिनय, लेखन अशा कलांसोबत माणसांना जोडून ठेवण्याची कलासुद्धा शाहिरांनी केदार यांना शिकवली. शाहिरांच्या याच पुण्याईचा वारसा केदार पुढे घेऊन जात आहेत. शाहीर साबळे यांच्यामुळे केदार यांच्या व्यक्तिमत्वासह कलात्मक वृत्तीची वृद्धी होत गेली. केदार यांनी मराठी प्रेक्षकांच्या मनामध्ये अढळ स्थान निर्माण करण्यामागे शाहिरांचे संस्कार आहेत. आपल्या आयुष्यावर इतका प्रभाव पाडणाऱ्या लाडक्या आजोबाच्या जीवनावर आधारित चरित्रपट त्यांनी निर्माण केला, ज्याचं नाव maharashtra shahir असं आहे. केदार हे स्वामी समर्थ यांचे मोठे भक्त आहेत. त्यांच्या इंस्टाग्रामवर फीडरवर स्वामी समर्थांचे बरेचसे फोटो पाहायला मिळतील. दिग्दर्शक केदार शिंदे हे मराठी सिनेसृष्टीतील आघाडीच्या दिग्दर्शकांपैकी एक आहेत. आतापर्यंत त्यांनी अनेक सुपरहिट चित्रपट दिले, पण त्यांचा इथपर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. केदार शिंदे यांना त्यांच्या करिअरमध्ये अनेक चढउतारांना सामोरं जावं लागलं, याबद्दल त्यांनी भाष्य केलं होतं. जत्रा या चित्रपटानंतर त्यांच्यावर खूप मोठं कर्ज झालं. केदार शिंदे यांनी सांगितलं, जत्रा या चित्रपटादरम्यान माझं सर्व काही पणाला लावलं होतं. मी माझ्या बायकोचे दागिने विकले होते. प्रेक्षकांसाठी जत्रा सुपरहिट ठरला, पण त्यावेळी माझ्या डोक्यावर नव्वद लाखाचं कर्ज होतं. त्यानंतरच्या वर्षामध्ये माझ्या हातून बरे वाईट चित्रपट झाले.
ag bai arechha to चाललाच नाही. इंडस्ट्रीतील अनेकांनी प्रीमियरला हा चित्रपट पाहिला होता. सर्वांनी त्याचं कौतुक केलं, पण चित्रपट वाईट झाला हे कोणी सांगितलं नाही. ज्यांना आपलं मानलं त्यांनी असं का करावं? प्रदर्शनाच्या दिवशी सगळीकडे नकारात्मक चर्चा होती. त्यामुळे मी खूप दुखावलो आणि हिंदी मालिका विश्वाकडे वळलो. इथे सुद्धा काम करण्यासाठी मला समोरून विचारण्यात आलं होतं. केदार शिंदे यांनी ag bai arechha या सिनेमाच्या माध्यमातून सिनेसृष्टीत पदार्पण केलं होतं. हा त्यांचा पहिला सिनेमा सुपरहिट ठरला. या सिनेमाने मराठी सिनेसृष्टीला सुगीचे दिवस दाखवले. या सिनेमातील गाणीसुद्धा प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. असे सुपरहिट सिनेमे दिले. त्यानंतर दोन हजार दहामध्ये केदार शिंदे यांनी बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. तो बात पक्की या सिनेमाच्या माध्यमातून त्यांनी दिग्दर्शनाची धुरा सांभाळली. तब्बू आणि शर्मन जोशी या सिनेमात महत्त्वाच्या भूमिकेत होते. पण हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर जादू दाखवण्यात कमी पडला. त्यानंतर केदार शिंदे यांनी bai pn bhari deva या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं. या सिनेमाने मात्र सिनेमागृहात धुमाकूळ घातला होता. केदार शिंदे यांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.